पाच राज्यांचा हाती आलेल्या निकालानंतर भाजपतर्फे धुळ्यात फटाके फोडून जल्लोष साजरा. याबाबत वृत्त असे की, पाच राज्यांच्या निवडणुकांमध्ये भाजपाला मिळालेल्या यशानंतर धुळ्यामध्ये महानगरपालिकेच्या बाहेर भाजपाचे महापौरांसह सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी फटाके फोडून, नाचून जल्लोष साजरा केला. नुकत्याच जाहीर झालेल्या निकालात भाजपच्या मिळालेल्या यशानंतर धुळे महापालिकेच्या प्रवेशद्वाराबाहेर भाजप कार्यकर्त्यांकडून जल्लोष पाहावयास मिळाला. धुळे महानगरपालिकेचे महापौर प्रदीप करपे यांच्यासह भाजपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने या जल्लोषात बेधुंद होऊन नाचत जल्लोष साजरा करताना दिसून आले. महाविकास आघाडीतर्फे इतर राज्यांमध्ये भाजपला शह देण्याचा मोठ्या प्रमाणात प्रयत्न करण्यात आला, परंतु महाविकास आघाडी सरकारचा हा प्रयत्न पुन्हा एकदा जनतेने मोडीत काढून भाजपवर विश्वास दाखवला असल्याचे मत व्यक्त करीत या निकालाचे परिणाम येणाऱ्या निवडणुकांमध्ये देखील महाराष्ट्र राज्यात दिसून येतील, असे मत यावेळी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांतर्फे व्यक्त करण्यात आले.
संजयच्या नावाने मेव मेव.
एक ही नारा, एक ही नाम. जय श्रीराम, जय श्रीराम. पवनसुत हनुमान की जय. भारतीय जनता पार्टीचा.
बाकी सब भंगार है.
मोदी योगी जी.
मोदी योगी अंगार है.
बाकी सब भंगार है.
मोदी योगी जी अंगार है. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी.
मध्ये पाच राज्यांच्या ज्या महत्वाच्या निवडणुका होत्या, त्यामध्ये उत्तर प्रदेश या राज्याकडे साऱ्या देशाचं नव्हे तर जगाचं लक्ष होतं. आणि आज उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, तसेच विद्यमान मुख्यमंत्री माननीय आदित्यनाथजी, त्याचप्रमाणे अखिल भारतीय अध्यक्ष JPG Nadda साहेब, अमितजी शाह यांच्या नेतृत्वामध्ये पाचही राज्यांपैकी चार राज्य भारतीय जनता पार्टीने पूर्णपणे बहुमताने विजयी झालेले आहेत. जनतेने दाखवून दिलेलं आहे की सबका साथ, सबका विकास और सबका विश्वास. यामुळे आज भारतीय जनता पार्टीने जे काही कोल्हे, कुत्रे, लांडगे जे काही भुंकत होते, त्यांचे पूर्णपणे आवाज बंद झालेले आहेत. काहींनी तर गल्लीमध्ये काही नसताना युपीमध्ये जाऊन उमेदवार उभे केले योगी आदित्यनाथांच्या विरुद्ध, परंतु तीन आकडी अंकाने सुद्धा त्यांना मतं मिळू शकली नाहीत. गोव्यामध्ये उड्या मारणारे, गोव्यामध्ये एक सीट सुद्धा त्यांची लागू शकत नाही, इतकी त्यांची परिस्थिती असताना जनतेने दाखवून दिलेलं आहे की जनतेने विश्वास दिलेला आहे योगी आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या कामावर. महाराष्ट्रामध्ये सुद्धा असंच सरकार बहुमताने येईल ही या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आणि चारही राज्यांच्या विजयामध्ये जे जे शिल्पकार आहेत त्यांनाही भारतीय जनता पार्टी धुळे जिल्हा महानगराच्या वतीनं माननीय खासदार आणि माजी मंत्री डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे, त्याचप्रमाणे माजी आमदार बाबासाहेब राजवर्धनजी कदमबांडे, जयकुमारजी रावल माजी मंत्री, या सर्वांच्या वतीनं जिल्हाध्यक्ष अनुपजी अग्रवाल, महापौर प्रदीप नाना करपे या आणि सर्व आघाड्यांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद.